तिकटी ती जुशी गेली गेली कित्येक दिवस वेळोवेळी त्या नागरिकांनी तक्रार केलेली होती की झाड ही धोकादायक आहे झाड धोकादायक आहे झाड धोकादायक महापालिकेचे आता ते उदय आडनाव काय दिदेचा आडनाव काय देतो तुमचा पर्यावरणचा हा अध्यक्ष कोण को। आहे ते वादय गायकवाड अधिकारी आता झोपल्यात आता कुठे गेली ही रात्री वा पडलेला हे झाड ह्या नुकसानीला जबाबदार कोण मान्य ऐकते साहेब वेळोवेळी तुम्ही तक्रार करून पण तुमचे अधिकारी लोक देत नाहीत वास्तविक त्यांच्यावर जबाबदार होती त्यांच्यावर नुकसान भरपाईचं टाकलं पाहिजे आत्ता रात्री ती कशी आली माणसं यंत्रणा तुमची आणि वेळोवेळी ते लोकांनी सांगितले सांगितले का नाही या लोकांना विचारायचं वेळोवेळी सांगून आता ह्या आणि झाले असते तर त्याला जबाबदार कोण हे सगळा चोर बाजार झाला हे बंद झालं पाहिजे तुम्हाला आम्ही गाड्या देतो आहे कशासाठी अधिकार देतात कशासाठी खुर्ची देतात कशासाठी जनतेला न्याय देण्यासाठी आणि जर न्याय देत नसतील तर खुर्च्या खाली करा विजय साळके सररा मी बोलतोय ही पब्लिक उभारली आता रात्री पाठटे तर तीन वाजल्यापासून हे काम चालू आहे आता तुम्हाला नियंत्रणा मिळते आणि वेळोवेळी ताकीद दिलेली होती धोकादायक हे करा करा कुठला अभ्यास नाही काय नाही बसून तिथं पगार कायदा नुसतं आंबपड्या फांद्या तोडल्या ह्याला सस्पेंड कर त्याला का, का आता कुणाला सस्पेंड करणार स्वतः ऐकतं सत्याला मी आता ऐकताना जबाबदार जाणार प्रशासनचा तुमचा दुर्लक्षामुळे असले कारभार व्हायला आता या भांडा पांडा आता कशी माणसं दिसायला आल्यात रात्री तीन तीन वाजता आणि गेली वर्षभर ती लोक तक्रार करतात नशीब काही झालं नसतं नाही तर झालं असतं तर तुम्हाला सांगितलं एखाद्या जीवाची हानी झाली असते की नाही सरदार काही ती दाखवली असती एवढंच सांगतो तुम्हाला